धुळे येथील संतोषी माता चौकातील शिवतीर्थ इथून दुचाकीवरून जाणाऱ्या दोन तरुणांना गुंगीकारक औषध टॅबलेट विक्री करण्याच्या उद्देशानं बाळगताना आढळून आले व स्थानिक गुन्हे शाखेत पथकानं पकडले. हे दोघे संशयित शिरपूर तालुका खर्द बुद्रुक येथील असून त्यांना गांजा उत्पन्नाचे प्र अप्रत्यक्ष हब बनलेल्या शिरपूर तालुक्यातील गुंगीकारक औषध धुळ्यात पुरवठा विक्री करण्यासाठी आला असल्याचं निदर्शनास आले. तसेच एल सी पीच्या पथकानं महेश ईशी या बी फॉर्मचे शिक्षण घेतलेल्या इसमाची सहभाग असल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. गुंगीकारक औषधांच्या विक्रीत शिरपूर कनेक्शन असल्याचं समोर आलंय. तसेच कारवाईचं निर्देशनचे पवार यांना देण्यात आलंय. शिवतीर्थ चौकात एम एच अठरा बी वाय शहाण्णव झिरो चार या मोटरसायकलीची चौकशी केली असताना कल्पेश गोकुळ जगदाळे वयवर्ष बावीस, अजय श्रावण कोडी वयवर्ष वीस, दोन्ही राहणार मौजे खुर्द तालुका शिरपूर यांना ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता जवळील चार बॉक्समध्ये पस्तीस हजार आठ बत्तीस किमतीच्या गुंगीकारक औषध व झोप येण्यासाठी गोळ्या अशा दुचाकी पाच एकूण एक लाख पंचेचाळीस हजार आठशे बत्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच तिसरा आरोपी नामांकित संस्थेत कार्यरत असलेला लिपिक महेश ईशी बी फार्म हा औषध कंपनीच्या खरेदी करून धुळे शहरात विक्रीसाठी पाठवत असल्याची चौकशीत माहिती समोर आली आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस ऑब्लिक दोनशे अठ्ठ्याहत्तर सह गुंगीकारक औषधं म्हणून व्यापाऱ्यांवर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ पब्लिक बावीस तसेच औषध सौंदर्य प्रसाधने कायदा कलम अठरा क आणि गुन्ह्यात दाखल करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी केली व आरोपींना अटक करून पुढील तपास स्थानिक पोलीस करत आहेत.
सर.
नमस्कार, मी डॉक्टर दिनेश नांद्रे, कृषी विज्ञान केंद्र धुळे. आज आपल्या या कृषी विज्ञान केंद्राच्या परिसरामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत कृषी विज्ञान केंद्र धुळे, महाराष्ट्र शासन कृषी विभाग धुळे, आत्मा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आज किसान सन्मान समारोह आणि कृषी तंत्रज्ञान सप्ताहांतर्गत आपण या ठिकाणी या आजच्या छोट्या प्रदर्शनाचं आणि आजच्या चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. या आजच्या दरम्यान आज किसान सन्मान सन्मान समारोहामध्ये आज माननीय पंतप्रधान महोदय जो किसान सन्मान निधी आहे त्याचा एकोणावीसव्या हप्ता हस्तांतरित करणार आहे. त्याचं एक थेट प्रक्षेपण माननीय पंतप्रधान महोदय शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. त्याचबरोबर या कृषी विज्ञान केंद्रावर या धुळे जिल्ह्यातील विविध पीक पद्धतीचे प्रात्यक्षिक या ठिकाणी गहू असतील, हरभरा हरभरा असतील, करडई असेल किंवा ज्वारी असेल किंवा फळबाग असेल किंवा बांबू लागवड असेल, याची विविध प्रात्यक्षिकं आपल्या या प्रक्षेत्रावर या ठिकाणी आपण नियोजन केलं आहे. त्याचं औचित्य साधून म्हणजे किसान सन्मान समारोह आणि कृषी तंत्रज्ञान सप्ताह याच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आज शेतकरी चर्चासत्र आणि या प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. निश्चितपणे या चर्चासत्राच्या माध्यमातून आणि प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फायदा होईल. धन्यवाद. आज आता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.